नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आजची प्रश्नमंजुषा आधारित आहे रामायणातील सुंदरकांडावर. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, सुंदरकांडातील मुख्य पात्र कोण आहे? मित्रांनो, रामायणातील सुंदरकांड हे असे एकमेव कांड आहे ज्यात मुख्य पात्र श्रीराम नसून हनुमान आहेत. या कांडात हनुमानाचे साहस, शौर्य, त्याचा निस्वार्थीपणा, त्याची शक्ती आणि रामाप्रतीची भक्ती सांगण्यात आली आहे. हनुमानाने समुद्र ओलांडण्यासाठी कोणत्या पर्वतावरून उडी मारली? मित्रांनो, जांबुवंताने हनुमानाला त्याच्या शक्तीची जाणीव करून दिली आणि मग हनुमानाने समुद्र पार करण्यासाठी आणि लंकेला जाण्यासाठी महेंद्र पर्वतावरून उड्डाण केले. हनुमानाने समुद्र ओलांडताना कोणत्या पर्वताला स्पर्श केला? मित्रांनो, हनुमानाने लंकेत जाण्यासाठी समुद्रावरून उड्डाण केले. हनुमान थकला असेल असे समजून मैनाक पर्वत समुद्रावर आला आणि त्याने समुद्रावर येऊन हनुमानाला विश्रांती घ्यायची विनंती केली. परंतु हनुमानाने त्यास नम्रतेने नकार दिला आणि केवळ त्यास स्पर्श करून पुढील वाटचाल सुरू ठेवली. हनुमानाला समुद्रात कोणी अडवले? मित्रांनो, देवतांना हनुमानाची कार्यक्षमता तपासायची होती. त्यासाठी त्यांनी देवी सुरसाला हनुमानाची परीक्षा घ्यायला पाठवले. तिने राक्षसीचे रूप धारण केले आणि हनुमानास म्हटले की त्याने तिच्या तोंडात प्रवेश करावा आणि तिचे अन्न व्हावे.
तेव्हा हनुमानाने त्याचा आकार वाढवून एक विशाल रूप धारण केले. सुरसानेही हनुमानाला गिळण्यासाठी तिचे तोंड पुरेसे मोठे केले. त्यावेळी हनुमानाने त्याचे शरीर अंगठ्या इतके छोटे केले आणि सुरसाच्या तोंडातून आत जाऊन लगेच बाहेर उडी मारली. तेव्हा सुरसाने त्याला आशीर्वाद दिला आणि देवतांना खात्री झाली की हनुमान त्याला दिलेले काम नक्की पूर्ण करेल. सावली पकडून खाली खेचून पक्ष्यांना खाणारी राक्षसी कोण होती? मित्रांनो, सिंहिका नावाची एक राक्षसी समुद्र मार्गाने हवेत उडणाऱ्या पक्ष्यांच्या सावलीला पकडून त्यांना अडवायची आणि मारून खायची. तिने हनुमानाची सावलीसुद्धा पकडली, पण हनुमानाने तिच्याशी लढाई करून तिला पराभूत केले आणि लंकेला जाण्यासाठी पुढे निघाला. लंकेत प्रवेश करताना हनुमानास कोणी अडवले? मित्रांनो, हनुमान जेव्हा लंकेच्या प्रवेशद्वारावर पोहोचला तेव्हा त्याला लंकिनी नावाच्या राक्षसीने अडवले. लंकिनी राक्षसी लंकेचे रक्षण करत होती. हनुमानाने लंकिनीला त्याच्या येण्याचे कारण सांगून नम्रपणे लंकेत प्रवेश देण्याची विनंती केली, पण तिने नकार दिला. त्यानंतर हनुमानाने लंकिनीला हरवून लंका शहरात प्रवेश केला. हनुमानाला सीता कोणत्या ठिकाणी भेटली? मित्रांनो, हनुमानाने सीतेला संपूर्ण लंकेत शोधले. शेवटी अशोक वाटिकेत त्याला एक साधी वस्त्रे परिधान केलेली कोमेजलेल्या चेहऱ्याची दुःखी सीता दिसली. हनुमानाने सीतेला ओळख पटवण्यासाठी काय दिले? मित्रांनो, हनुमान सीतेसमोर उभा राहिला. त्याने स्वतःची ओळख रामाचा दूत म्हणून करून दिली आणि ओळख पटवण्यासाठी खुद्द श्रीरामाने दिलेली अंगठी सीतेला दिली. हनुमानाने सीतेला रामाचा संदेश दिला आणि तिला आश्वासन दिले की लवकरच श्रीराम रावण आणि त्याच्या राक्षसांना मारण्यासाठी वानर सेनेसह येतील. हनुमानाने अशोक वाटिकेत कोणत्या राक्षसाचा वध केला?
मित्रांनो, फळे खाण्याचे निमित्त करून हनुमानाने अशोक वाटिकेतील झाडे तोडण्यास सुरुवात केली. रावणाला हे कळताच त्याने त्याचा धाकटा मुलगा अक्षय कुमार याला काय झाले ते पाहण्यासाठी आणि हनुमानाला कैद करण्यासाठी पाठवले. अक्षय कुमार त्याच्या सैनिकांसह हनुमानाशी लढायला आला, परंतु हनुमानाने झाडांचा शस्त्र म्हणून वापर करून अक्षय कुमार आणि त्याच्या सर्व सैनिकांना मारले. मेघनादाने हनुमानाला कोणते अस्त्र वापरून बंदिस्त केले? मित्रांनो, अक्षय कुमार मारला गेला हे ऐकून रावणाला खूप मोठा धक्का बसला आणि त्याने त्याचा पुत्र मेघनाद याला हनुमानास बंदिस्त करण्यासाठी पाठवले. मेघनादाने हनुमानाला आव्हान दिले आणि एक भयंकर युद्ध सुरू झाले. सर्व शक्ती वापरूनही तो हनुमानावर मात करू शकला नाही, म्हणून त्याने अमोघ ब्रह्मपाशचा वापर केला. हनुमानाने त्याचा आदर केला आणि त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला नाही. रावणाने हनुमानाला काय शिक्षा दिली? मित्रांनो, आधी तर रावणाने क्रोधायमान होऊन हनुमानाला मारण्याची शिक्षा दिली. यावर रावणाचा बंधू विभीषण याने हस्तक्षेप करून सांगितले की हनुमान रामाचा दूत आहे आणि दूताला मारणे योग्य नाही. त्यावर रावणाने आज्ञा दिली की हनुमानाच्या शेपटीला चिंध्या गुंडाळा आणि त्यावर तेल ओतून पेटवून द्या. पण शेपटीला आग लागताच हनुमानाने इकडून तिकडे उड्या मारण्यास सुरुवात केली आणि साऱ्या लंकेला पेटवून लंका दहन केले. सुंदरकांडाचे मुख्य तत्वज्ञान कोणते आहे? मित्रांनो, सुंदरकांड हनुमानाचे साहस, शौर्य, त्याची निस्वार्थता, त्याची शक्ती आणि रामाप्रतीची भक्ती यावर प्रकाश टाकते. सुंदरकांडात हनुमानाचा लंकेत पोहोचण्यापर्यंतचा प्रवास सांगितलेला आहे. श्रीरामाने हनुमानाला सीतेला शोधण्याचे जे काम सांगितलेले आहे ते अतिशय समर्पणाने हनुमान करतो. भक्ती आणि समर्पण हे सुंदरकांडाचे मुख्य तत्वज्ञान आहे.
मित्रांनो, रामायणातील सुंदरकांडावर आधारलेली प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.